अध्यात्म आध्यात्मक आणि धार्मिक असा फरक करता येतो का? म्हणजे मी आध्यात्मिकवादी आहे, मी धार्मिकवादी आहे. धार्मिकवादी असणं वेगळं, आध्यात्मिकवादी असणं वेगळं, असा काय फरक करता येतो का?
नाही, अध्यात्म हा धार्मिक धर्माशी, धर्म व्यवस्थेशी संबंधितच संकल्पना, ती काही धर्मव्यवस्थेशी तोडलेली संकल्पना नाही. त्यामुळे तुम्हाला अ कसं आहे त्यामध्ये की ज्याला आपण असं म्हणतो की आत्मिक आणखीन भौतिक, त्याला आध्यात्मिक नाही म्हणत. आध्यात्मिक तुम्ही म्हणलात तर तो मग धर्मसंकल्पनेशी संबंधित शब्द जातो. पण तुम्ही आत्मिक म्हणजे तुमचं जागृती, तुमची समज, तुमच्या तुमचा जो काही स्वतः आपण स्वतः स्वतःचा स्व म्हणजे काय आहे याच्याविषयी जाणीव आणि तुमचं वागणं, भौतिक वागणं, जे मी आम्ही एकमेकाशी कसे वागतो वगैरे, हे दोन दोन अंग मानवी समाजाचे आहेत. आत्मिक ज्याला म्हणलं जातं तर आत्मिक हे हे माझ्या मनाशी संबंधित आहे. म्हणजे माझी जागृत एक मन आहे आणि माझं एक दुसरं मन जे आहे ते मला माहीत नसलेल्या पातळीवरच आहे की एकदम माझ्या मना मनाच्या तळाशी, म्हणजे ज्याला नेणीव म्हणतो आपण, नेणीव ही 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 नकळत बाहेर येणारी गोष्ट आहे. ती तुम्हाला आहे तुमच्यामध्ये माहीत नसतं आणि ती तुमच्यामध्ये निर्माण झालेली असते. स्वचा स्वचा तो सुप्त भाग आहे, स्वचा तो सुप्त भाग आहे. नेणीव आणि जाणीव, आणि जाणीव म्हणजे मग मला स्वतःला आता माहिती आहे की मी अमुक अमुक आहे, मी असा असा आहे, पण मी जे मला पूर्णपणे मी काय आहे त्याचं माहीत नाही की एखाद वेळेला ते बाहेर पडतं, ते आहे ते नेणीव आहे. तेव्हा तो जो तुम्ही आध्यात्मिक जोड जोड जोडण्यापेक्षा जाणीव आणि नेणीव, कुठल्या सगळ्या समाजाला जाणीव नावाची एक गोष्ट असते की जागृतपणे तुम्हाला आपण कोण आहोत असं वाटतं, आणि दुसरे नेणीव असते की ती सुप्तपणे तुमच्यामध्ये तुम्ही कोण आहात असं ठरलेलं असते, ती असं उत्स्फूर्तपणे कधीतरी बाहेर येते, असं आहे. पण तुम्ही जे ज्या ज्या संकल्पनेमध्ये तुम्ही मांडत होतात आध्यात्मिक वगैरे, अध्यात्म हा प्रश्न हा हा धर्माशी जोडलेला आहे, तो तसा फिलॉसॉफीशी तत्वज्ञानाशी जोडलेला नाही.
आध्यात्मिक हा म्हणजे भागवत धर्माचा भाग आहे किंवा वारक किंवा मानभाव पंथांमधलं अध्यात्म वेगळं आलं, वारकरी पंथातलं अध्यात्म वेगळं आलं.
तुम्ही त्याला म्हणताय अध्यात्म. अध्यात्माचा प्रश्न आहे तो हे कसं आहे माहितीये का, ही चर्चा म्हणजे सात आठ तास होणारी चर्चा आहे.
हम्म. नाही, थोडक्यातच परत अनेक प्रश्न आहे.
ही चर्चा सात आठ तास होणारी, किती दिवसभर चालणारी चर्चा आहे. याचं कारण असं की तुम्ही भागवत धर्म म्हणता, आता हे शब्द वापरले म्हणजे तो धर्म होत नाही हो.
हम्म. हम्म.
भागवत धर्मवाले असं म्हणतात की आम्ही हिंदू नाही,
हम्म. हम्म.
हिंदू नाही असं म्हणत नाहीत ना. त्यामुळं हे म्हणणं बोली भाषेमध्ये आणि असणं यामध्ये फरक आहे.
हम्म.
आणि त्यामुळं तुम्हाला त्या दृष्टीनं मग तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं सुद्धा तसंच आहे की वैष्णव शैव हे सगळं त्या त्याच्यामध्ये असं वेगळं काहीतरी मगाशी तर तेच रिपीट करण्याचा मुद्दा येतो ना.
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळे सगळे जे पंथ आहे, सगळे जे काय आहे याच्यामध्ये ख्रिश्चन धर्मामध्ये पण आहे ना, मग प्रोटेस्टंट आहे, कॅथोलिक आहे, प्रेस्बिटेरियन आहे, असे पाच सहा प्रकार आहेत. मुस्लिमांच्या म्हणजे शिया आहे, सुन्नी आहे, म्हणजे ते मुस्लिमच असतात ना. त्यामुळे ते भेद तुम्ही करून चर्चा करण्यात काही अर्थ नाही आत्ताच्या विषयामध्ये.
परंतु सर, हिंदू धर्मामध्ये पशुची पूजा केली जाते, प्राण्यांची पण पूजा केली जाते, मग हे हे धार्मिक मानता येईल का या गोष्टीला?
काय काय म्हणलं? प्राण्यांची
प्राण्यांची पूजा केली जाते हिंदू धर्मामध्ये, पशुची पूजा केली जाते हिंदू धर्मामध्ये, तर याला धार्मिक मानता येईल का? ही एक लोक संस्कृत होती, लोककला होती असं म्हणता येईल का?
नाही, इथं जो गोष्ट इथं घोटाळा तुमचा काय होतोय माहितीये का, संस्कृती आणि धर्मामध्ये तुम्ही गोंधळ करताय.
हम्म. हम्म.
मी नागपंचमी आम्ही करतो ह्याचा धर्माशी काही संबंध नाही, माझ्या तो सांस्कृतिक जीवनाचा भाग आहे आणि तो कोणी मला सांगितला नाही, कोणी आमच्या समाजाला सांगितला नाही.
हम्म. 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 हम्म.
जात्यावरच्या ओव्या म्हणाव्या असं कुणी आम्हाला सांगितलं नाही धर्म धर्म मार्तंडाने. आणि प्रत्येक समाजामध्ये ही लोकसंस्कृती असते, ती लोकांच्या उत्स्फूर्त व्यवहारातून निर्माण होणारी असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं ह्या संस्कृतीचा भाग आहे, हा धर्माचा भाग नाही आहे.
हम्म.
किंवा मग घट बसवणं हा कुठल्याही धर्माचा भाग नाही आहे.
हम्म.
घट बसवणं हा हा संस्कृतीचा भाग आहे, कृषी मायेचा भाग आहे, कृषी संस्कृतीचा भाग आहे.
हम्म. हम्म.
नागपंचमी हा कृषी संस्कृतीचा भाग आहे.
हम्म.
हे सगळे जे आता ग्रामीण समाजात निर्माण झालेले जे सण आहेत, हे सगळे सण हे आपल्या कृषी संस्कृतीशी जोडले गेलेले सण आहेत.
हम्म.
आणि कृषी
गुढीपाडवा पण कृषी गुढीपाडवा पण कृषी संस्कृतीशी जोडलेला आहे का गुढीपाडवा?
नाही नाही, मी मी गुढीपाडव्याचं नाव घेतलं का?
हम्म.
मी नाही घेतलं ना गुढीपाडव्याचं नाव.
हम्म.
मी नागपंचमीचं नाव घेतलं, मी हातग्याचं नाव घेतलं, मी मी घट बसवणीचं नाव घेतलं, मी काही गुढीपाडव्याचं नाव घेतलं नाही ना.
हम्म. दिवाळी. हम्म. हम्म. हम्म.
हे निसर्गाशी संबंधित जे आहे, निसर्ग निसर्ग आणि माणूस संबंधाशी जे आहे ते नाव घेतले.
हम्म.
तर गुढीपाडवा हा जो आहे हा सण हा तसा निसर्गाशी संबंधित असण्यापेक्षा तो कालचक्राशी संबंधित प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे कॅलेंडर कधी सुरू होतं तुमचं, चंद्र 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 कॅलेंडर आहे, चंद्रावर कलांच्यावर आधारलेलं कॅलेंडर आहे, जे ज्याला आपण इंग्लिश कॅलेंडर म्हणतो ते सूर्याच्या ह्याच्यावर आहे, सूर्याच्या भ्रमणावर आधारलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं त्या त्या ह्याच्यामध्ये कालगणना कशी करणार
हम्म.
म्हणजे कॅलेंडर आहे.
हम्म.
तर त्या काल ह्याच्यामधला पहिला दिवस आहे, नव्या वर्षाचा पहिला दिवस आहे.
हम्म.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ वगैरे हे कशावरून ठरतंय?
हम्म.
हे त्या चंद्राच्या भ्रमणावरून ठरतंय.
हम्म.
आता त्याच्याशी तुम्ही आणखीन काय काय जोडलं जोडलं की ती अशीच गुढी उभारायची असेल, तिला ते अ आता जे तिला ते टांगतात काय ते गोड्या गोड्या गोड असे साखरेच्या साखरेच्या असे ओवलेले असतात असे त्या बत्ताशे वगैरे.
<laughs> हा, तांब. हम्म. हो हो. हा, ते आणि पीस पण जॉईंट केला जातो तिथं.
काय आहे की आता नवीन वर्ष आता सुरू झालेलं आहे,
हम्म.
एक वर्ष संपलं दुसरं वर्ष सुरू होतंय. तर त्यात पूर्वी काहीतरी वेगळंच असेल, आता काहीतरी वेगळंच आहे, त्यामुळे ते लोकांनी बदलत नेलेलं आहे.
हम्म. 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 दिवाळी हा सण पण सणाशी धर्माशी जोडलेला आहे का दिवाळी?
तर नाही, आता कसं आहे माहितीये का की दिवाळीचं सुद्धा आता असं आहे की ते फक्त धर्माशी एका धर्माशी वगैरे काय जोडलेलं नाही.
हम्म.
आता बलिप्रतिपदा आहे, बलिप्रतिपदा एका कशाशी जोडलेली आहे का मिथशी जोडलेली आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे बळीराजा होताच असं काही आपल्याला पुरावा सापडत नाही, वामन होताच असं काही पुरावा सापडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्यामध्ये बलिप्रतिपदा काय आहे तर बळीराजा परत येतो, जो पाताळात काढला काढला वामनाने असं म्हणतात, आणि ते त्या तो परत येतो आणि त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी बलिप्रतिपदा असं आहे.
हम्म. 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 हम्म.
ओणम तेच आहे, ओणम म्हणजे बलिप्रतिपदेसारखं केरळमधलं आहे, ते दक्षिणेकडच्या राज्यांच्या मध्ये सगळीकडे बलिप्रतिपदेचं जे बळीला मानणारे बहुजन समाज आहे त्याच्या दृष्टीनं बळी परत येतो, त्याचा आनंद आहे.
हम्म. हम्म.
पण ज्यांच्या संस्कृतीमध्ये उलट आहे, म्हणजे ब्राह्मण ज्या वेळेला अं, सोनं लुटून घरी येतात, महात्मा फुलेंनी म्हटलेलं आहे की ते त्यावेळेला अं,
हम्म. हम्म.
आरतीच्या तबकामध्ये बळीची कणकेची मूर्ती ठेवलेली असते करून, त्याच्या पोटामध्ये गवताचं काडी खुपसून आत येतात. मग आता ते फुले विचारतात असं का, असं का होतंय, आमच्यात आणि तुमच्या व्यवहारामध्ये फरक आहे. म्हणजे तुम्ही त्या दिवशी बळीला मारता, बळीची मूर्ती करून त्याला, आणि आम्ही त्यावेळेला इलापिडा चढो बळीचा राजीव म्हणतो. म्हणजे तुम त्या संघर्षाचं ते आठवण आहे. तुम्ही आमच्या बळीला मारले, तुम्ही आठवण काढता, आणि आम्ही बाकीचे सगळे ब्राह्मणेतर हे कशाची आठवण काढतो, तर बळी गेल्याची आठवण, परत आलाय बाबा आम्हाला भेटायला, याची आठवण काढतो. हा जो सगळा त्याचा संदर्भ आहे तो सांस्कृतिक संघर्षाचा प्रश्न आहे. शोषित आणि शोषितां शोषकांच्या मधल्या संघर्षाचा ते प्रतीक आहे. पण हा संस्कृती संस्कृतीच्या क्षेत्रात आहे, हे धर्माच्या क्षेत्रात नाही. एक सांस्कृतिक एक जी काही नात एकमेकाशी वागण्याच्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणजे दिवाळीसारखा सण आहे, त्यातली बलिप्रतिपदा वगैरे जे सण आहेत ना, हे सण जे आहे ते जाती व्यवस्थेशी संबंधित पण सण आहेत, जाती व्यवस्थेच्या प्रभुत्वाशी संबंधित सण आहेत, असं पण आहे. आता धनत्रयोदशी, धन नसलेले लोक सुद्धा धनत्रयोदशी करतात, काय त्याचा अर्थ लावणार तुम्ही?
झाडूची पूजा, झाडूची पूजा करतात.
हम्म.
सर, हे जे काही सण आहे तिथीप्रमाणे येतात, हिंदू तिथीप्रमाणे जे काही सण येतात हे कॅलेंडर प्रमाणे.
प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये सण वेगळे वेगळे आहेत महाराज.
मग हे जे बाकीच्या धर्माचे पण सण हे हिंदू तिथीप्रमाणेच येतात ना, ईद असन, परत बौद्ध पौर्णिमा असन, जैनांचं पण काय सण असतील, पार्शन हे सगळं हिंदू
नाही, ते पुराणांशी संबंधित आहे. बहुसंख्य सण हे निसर्ग आणि माणसांच्या जीवनाशी संबंधित आहे, संबंधाशी. तुम्ही मोजून बघा, ती काही ही जागा नाही. मोजायला गेलो तर आणखीन एक पंधरा वीस मिनिटं जातील त्या. जे मी तुम्हाला उदाहरणं सांगितली ते, मी हातगा सांगितला, हस्त नक्षत्राचा संबंध आहे, घट घटाचं सांगितलं तर मग पेरणीचे दिवस असतात, त्यामध्ये आपल्याला कसं धान्य येणार त्याचा संबंध आहे. म्हणजे अशा तऱ्हेचे जे नागपंचमी आहे ते तर पावसाळ्यात येणारा सण आहे, नाग हा उपयोगी प्राणी आहे वगैरे, अशा अनेक असेच निसर्ग संबंधित आहे. काही सण हे सांस्कृतिक संघर्षाशी जोडलेले आहेत. समजा उदाहरणार्थ बलिप्रतिपदा सांस्कृतिक संघर्षाशी जोडलेला प्रश्न आहे. कोण वामन दहन करते, कोण बळीराजाच दहन करते, असं पण आहे. कोण रावणाचं दहन करते, कोण रावणाचा उत्सव करतं.
दसरा
हा तो सांस्कृतिक संघर्षाचा भाग आहे. तो संघर्ष या इतिहासामध्ये होत आलेला आहे, त्याचं ते प्रतीक आहे, त्याचं ते आठवण आहे.
अस मग हे जे बौद्ध पौर्णिमा येते, पारशांचे सण येतात, जैनांचे पण काही सण येतात हिंदू कॅलेंडर प्रमाणे, कालनिर्णयाप्रमाणे, त्याबद्दल काय सांगू शकता मग?
कॅलेंडर हे हिंदू बिंदू असं काय नसते.
हम्म.
कॅलेंडर हे चंद्राच्या कलेप्रमाणे आहे.
हम्म.
आणि कॅलेंडर म्हणजे इथलं जे महिने आहेत आणि केरळमधले महिने हे समान नाहीत.
हम्म. हम्म.
लक्षात आलं का तुमच्या? हे समान नाहीत.
हम्म.
महिने सुद्धा वेगळ्या वेगळ्या सुरू होतात.
सर हम्म.
कॅलेंडर वेगवेगळी आहेत.
हम्म.
त्यामुळे धर्माशी कॅलेंडर, हिंदू कॅलेंडर आता हल्ली म्हणायची पद्धत झाली हिंदू कॅलेंडर प्रमाणे. हिंदू कॅलेंडर नाही, मराठी कॅलेंडर आहे, कर्नाटक कॅलेंडर आहे, केरळातलं कॅलेंडर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे कॅलेंडर जे आहे ते उत्तरेकडे वेगळं कॅलेंडर आहे.
हम्म.
तेव्हा कॅलेंडर जे आहे त्याचा संबंध सूर्य आणि सूर्या सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरत असताना आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना जे होते त्याच्याशी संबंधित आहे.
हम्म. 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 सर मध्ययुगीन हम्म.
त्याच्याशीच असू शकतं, त्याच्याशीच असू शकतं, कारण त्या ते त्याच्याशी जुळल्याशिवाय तुम्हाला धोंडा महिना कधी येणार ते कळणार कळणार नाही.
हम्म.
तुम्हाला काल काळाचं मोजणीच करता येणार नाही.
हम्म.
धर्माशी काय संबंध आहे? कॅलेंडर हे शास्त्र आहे, विज्ञान आहे.
हम्म.